गांधारी नावाच्या स्त्रीने चिखलाच्या हत्तीवर बसून वाण दिलं. पुन्हा एक पुरावा ऐका. चिखलाच्या हत्तीवर बसली आणि वाण दिलं आपल्या जावाला. गांधारीची जाऊ म्हणजे कुंती आई साहेब. गांधारी काही सामान्य स्त्री नव्हती. गांधारीनं शाप दिल्यावर पंढरपुरातल्या मालकाचे 56 कोटी पोरं दारू पिऊन मेले. साधी बाई होती का ती? तिची देवावरी सत्ता. 56 कोटी पोरं मेले दारू पिऊन. हे माय पोरं मारण्याच्या माग पडतोस? सुदामा माळ्याचं रूप घेऊन माझ्या दुर्योधनाला तो फुलाचा हार कमरेला गुंडाळलास, एक वाचणार नाही तो. नाहीच वाचलं. वज्र सोडून द्याला तर वाचलाच नाही. वज्र फक्त एका भजन्याचा प्रसाद खाल्ला म्हणून वाचला. त्या भजन्याचं नाव होतं सुदामदेव. बाकी चट मेले. मग देवाचे पोरं मरावे इतकी तिच्या वाणीत ताकद आहे. ती बाई साधी असती का? काय पातिव्रत्य पण तिचं. पण कुंतीला फार चोंबाळायचं आणि गांधारीला चटके मारायचे हे कीर्तनकाराची चूक आहे. गांधारी फार अधिकारी होती. गांधारीने विश्व पाहिलंच नाही काकडे गुरुजी. तिला डोळे होते हो, चांगले डोळे होते. डोळे झाकल्यामुळे एका ठिकाणी मीही गांधारीला वाईट म्हणतोय, कारण मुलांच्या चुका तिला कळाल्या नाही. पण एरवी तिची मालकावर इतकी श्रद्धा होती की तिने विचार केला आपल्या नवऱ्याला विश्व दिसत नाही, आपण कशाला जग पाहायचं. याच्यावरून असं लक्षात येईल, नवरा जर साध्या परिस्थितीत असेल तर बायकोनं नटण्यासाठी त्याला बेजार करणं मला तरी वाटत नाही स्त्रीचं लक्षण असेल. आयुष्यभर नवरा काम करीत असेल आयुष्यभर, आणि तरी संसाराची जुळवाजुळी होत नसेल, आणि तरीही अलंकारासाठी जर त्याला भांडत असेल तर ही बाई नाही. ही गांधारीच्या तत्वात बसत नाही. तुला काय लायकी आहे गांधारीचा वंशा द्यायची? गांधारीच्या वंशाचं वाण द्यायचा अधिकार काय तुला? काय पात्रता आहे का? योग्यता आहे का? अधिकार नाही. महाराज 1425 गडी होते नागठणचे अण्णा. 1425 गडी जिच्या बापाला, आणि तिने एका लुगड्यावर संसार करावा नवऱ्याचा, एका लुगड्यावर, एका लुगड्यावर 1425 गडी चांदीच्या बुटक्यात दूध पित होते मालकाची, तर चांदीच्या बुटक्यात. पण एक बी दिवस तुकोबारायचं गाराणं केलं नाही. कशासाठी ऐकायच्या त्या गोष्टी? एका क्षुल्लक गोष्टीसाठी बाईनं पेटून घ्यावा, एका क्षुल्लक गोष्टीसाठी बाईनं आत्महत्या करावा, एका क्षुल्लक गोष्टीसाठी बाईनं फाशी घ्यावा, विहिरीत उडी टाकावा, औषध घ्यावा, एका क्षुल्लक गोष्टीसाठी. बघा या लोकांचे प्रपंच बघा काय अवस्थेतले होते. संसारात पत्नी ही सात्विक भेटली पाहिजे.
मी नशीबवान आहे. मला अजून मंडळी म्हणली नाही मला कुठं कीर्तनाला न्या. मी म्हणलं काही जा काय नाही, तुमचे कपडे धुण्यातच सगळे. मालकाच्या सुखदुःखात जी विलीन होत असती तिला पतिव्रता म्हणत असतात माझ्या माईनो, तिला पतिव्रता म्हणत असतात. सगळ्यात मोठी शक्ती ती आहे. मी दुःख जाणू शकतो तुमचं, त्याबद्दल काही दुमत नाही. बकरू महाराज आपण येताना एक हिरा पाहिला, इथं वापस येताना, हो, इतक्या सकाळी त्याच्यासाठी दुकान तरी कोणी उघडं असेल. मी जितके तुमच्यावर बॉम्ब टाकतो का, अंतःकरणाची शपथ घेऊन सांगतो, पतिव्रता स्त्रीला तितकाच मानतो, तितकाच मानतो. कारण कधीही या भारत देशातल्या जगदंबा स्वरूप स्त्रीचा शाप घ्यायचा नाही. कारण या भारत देशातली स्त्री मायबापाचं नाव करण्यासाठी हरामखोराचा पण संसार करती, बुजदिलाचा पण संसार करती, नालायकाचा संसार करती, पांचटाचा संसार करती. इतके काही हलकट आहेत, तुटलेला बूट सुद्धा काही माणसं एखादी वस्तू पेटिण्यासाठी घेतील, त्या तुटक्या बुटापेक्षा पण काही हरामखोर येतं आणि त्याचा सुद्धा तुम्ही संसार करतात. तुम्ही सामान्य नाहीत माझ्या माईनो. तुम्हाला प्रणाम, तुमच्या चपला सगट तुम्हाला नमस्कार करतो, तुमच्या चरणी साष्टांग दंडवत. काय लायकी आहे काही काहीची. अहो काही माणसं कपडे घालतेत म्हणून हलकट माणसं येतं, त्यांना माणसं म्हणावं लागते. ते नालीतल्या डुकरा इतके पण लायकीचे नाहीत ते भडवे. विठाला विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
चला कर्मनो गहनो गती, ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं ते. यालाही आपला दोष समजून चलत राहायचं, त्याला विलाज नाही. योग असा आला, गांधारी सात्विक तात्विक पण मुलांनी एके दिवशी चिखल आणला, हत्ती केला, त्या हत्तीवर बसली आणि कुंतीला वाण दिलं. पुढच्या वर्षी आणि आई साहेबाने मुलांना सांगितलं, धर्मा, अर्जुना, नकुला, सहदेवा, संक्रांत जवळ आली रे. अरे ताईसाहेबांच्या सुपुत्रांनी, राजकुमारांनी, ताईसाहेब म्हणजे मोठी जाऊ, जाऊ मोठी नव्हती, राजाची पत्नी म्हणून मोठी जाऊ. महाभारतामध्ये धृतराष्ट्र मोठे का पंडुराजा मोठे सांगता येईल? किती भागवत ऐकले तुम्ही? तुम्ही ज्याचे ज्याचे भागवत ऐकले ते काय काय भागवतकार मेले पण, तरी तुम्ही आशाला असेच शेवाळलेले दगड. सांगा, धृतराष्ट्र मोठा का पंडुराजा मोठा? इथून सुरुवात आहे. वा विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
याच्यामुळेच भंगी द्यायचं चलत आहे. श्रोते हुशार पाहिजे हो, हुशार पाहिजे श्रोते. चला, आपणच काय गुत घेतले लोकांना झपकायचं, काय गरज आहे त्याच्यावर. बर, राजाची पत्नी आहे. ताई साहेबांनी हत्तीवर बसून वाण दिलं मागच्या संक्रांतीला. रे आपल्यासाठी चिखल आणा ना, लाकडाचा करा कशाचा करा, ठीक आहे. सहदेवानं सांगितलं, नकुलानं सांगितलं, अर्जुन दादा काय रे, आईसाठी हत्ती कशाचा बनवायचा आहे? का एखादे हत्ती, पांढरा हत्ती, एक पांढरे हत्ती फार दुर्मिळ आहेत, आता तर नसतील असा माझा अंदाज आहे. अर्जुनानं सांगितलं काही काळजी करू नका, हत्तीचं नियोजन मी करतो, आईला म्हण बाकीचं नियोजन तू कर. किती टाइम झालाय? वाजला एक 15 मिनिटात रामकृष्ण हरी, काय ताण नाही, एवढं पुरावा आहे का? हत्ती नियोजन मी करतो, सेवापती हा, पतीच्या सेवेची ताकद किती मोठी होती. आणि मग काकडे गुरुजी अर्जुन हत्ती आणण्यासाठी एका राजाकडे नाही गेला, खालच्या ज्याच्या गाडीला 222 दिवे आहेत रामेश्वर बुवा, 222 मंत्र्याचे पद एकट्यालाच, असा राजा, अमरपुरीचा राजा टेलर इंद्र, त्याला 14 रत्नापैकी एक रत्न त्याला प्राप्त झालतं. तो ऐरावत नावाचा हत्ती 14 रत्नापैकी एक रत्न आहे निर्वळ काका, इतका मोठा हत्ती. काय तो हत्ती. इंद्राकडे गेल्याबरोबर इंद्राने लोटांगण घातलं अर्जुना पुढं. इंद्र ठराविकच लोक आहे पुढे लोटांगण घालीत होता, इतका रगील होता इंद्र, इतका रगील, इतका रगील. अहो ग्रामपंचायतचा सदस्य झाल्यावर कोणाला राम राम घाली ना ढवळे सर, तो 222 पद एकट्याकडे म्हणल्यावर त्याचं वजन किती असेल कल्पना करा ना, त्याचा अधिकार किती मोठा असेल. ते कोणाला असं नमस्कार करतं का कोणाला बी? राजा आहे तो राजा. यया नरा माझी राजा, तो विशेषी भूती जाण माझा, त्याला साधं म्हणायचं का? इंद्र येतो.
सगळे काम त्याच्या लेखणीत आहेत. लोटांगण घातलं अर्जुनाला. इंद्र अर्जुनाला खुर्ची बसायला देत होते, पण खुर्ची धुवायचे आणि मग बसायला द्यायचे. आणि अर्जुन उठून गेल्यावर तसंच खुर्चीवर बसायचे. वाक्य नीट ऐका. दशरथ राजाला खुर्ची द्यायचे, आल्याबरोबर बसा म्हणायचे, खुर्ची धुत नव्हते. पण दशरथ राजा उठून गेल्यावर खुर्ची धुवून बसत होता. दशरथ राजा कोण आहे पंढरपुरातल्या मालकाचा बाप, आणि अर्जुन कोण आहे? मेवना. वाक्य कळतं का? सातव्या अवतारातले प्रभू रामचंद्र कोण? विष्णू. दशरथ राजा कोण त्याचे पुत्र? दशरथ राजा बाप, आणि अर्जुन कोण आहे? मेवना, बहिणीचा नवरा. मग देवाचा बाप आल्याच्या नंतर खुर्चीवर बसल्यावर इंद्र खुर्ची धुवून बसत होता, आणि देवाचा मेहुणा आल्यावर खुर्ची धुवून बसायला देत होता, आणि उठून गेल्यावर तसाच खुर्चीवर बसत होता. मग सांगा, इंद्राला देवाचा बाप जास्त आवडत होता का अर्जुन? अर्जुन. अर्जुन इंद्राला आवडावं काय नवले, देवालाही आवडत होता. हा कोपे तरी निवांत साहे, हा ऋषे तरी बुझावीत जाये. नवल पिस लागलं होतं अर्जुनाचं, नवल पिस. हा कोपे तरी निवांत साहे, आवाज थोडा मोठा. हा ऋषे तरी बुझावीत जाय. काय पिस लागलो. पिस म्हणजे येडत ना. देव अर्जुनाकरता वेडा झालता, वेडा. किती वेळा सांगू का तुम्हाला? किती रुपये दिल्यावर तुम्ही एक महिनाभर तालुक्यात साडी नेसून फिरतान? किती किती रुपये दिल्यावर, किती रुपये दिल्यावर? नाही नाही. अर्जुनासाठी पंढरपुरातला मालक नुसता साडी नाही नेसला, ओरिजिनल बाई झाला. ओरिजिनल बाई. काम्ये कवनी सुभद्रा आठवली सेमनी. त्या काम्यक नावाच्या वनात सुभद्रा आठवली आणि सुभद्रेचं ध्यान केल्याबरोबर जगाच्या मालकाच्या लक्षात आलं, अर्जुनाला सुभद्रा भेटणं गरजेचं आहे. तात्काळ सुभद्रा झाला, तात्काळ. काय ताकद असेल या लोकांची. पण अर्जुनही त्या योग्यतेचा होता ना. काकडे गुरुजी हे पांडव भजन करत होते. पाहती पांडव,
परित्या देवासी आठवीती, परित्या देवासी आठवीती, पाहते पांडव अखंड वनवासी, पाहते पांडव अखंड वनवासी,
क्या बात है,
पाहते पांडव अखंड वनवासी, पाहते पांडव अखंड वनवासी.
पाहते परित्या देवासी,
क्या बात है.
परित्या देवासी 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 आठविती
वा
देवासी आठविती परित्या देवासी आठविती पाहते पांडव
अखंड
अखंड वनवासी,
अखंड वनवासी.
पाहती पांडव
पाहते पांडव
अखंड वनवासी.
अखंड वनवासी.
भट्टीतलं सोनं आहे, ओरिजिनल भट्टीतलं. काय भाव आहे. भजन करत होते पांडव. अर्जुन झोपी गेल्यावर अर्जुनाच्या अंगावरचे रोम कृष्ण कृष्ण म्हणत होते. का नाही वेळ वाचते. झोपी गेल्यावर रोम कृष्ण कृष्ण म्हणायचे, रोम रोम कृष्ण कृष्ण म्हणायचे, इतकी ताकद होती. या अर्जुना, या पार्था, या या या, बसा पार्था, या या. शमकुशल विचारलं, काय सेवा करू? काही नाही राजन, सेवा काय नकोय, मी हत्ती नेण्यासाठी आलोय. हत्ती. इंद्रानं सांगितलं, माननीय सन्माननीय पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय वारकरी होते. वारकऱ्याला सकाळी स्मरण केलं पाहिजे, त्याला नमस्कार केला पाहिजे वारकऱ्याला. वारकरी हा फार मोठा असतो. जी माणसं वारकऱ्याचा अपमान करते त्या भडव्याने कोण्याही देवाची पूजा करा, देव ती पूजा स्वीकारित नाही. वारकऱ्याचा सन्मान करणारी लोक मोठी असतात. काकडे गुरुजी, सोन्याची लंका होती बिभीषणाला, पण बिभीषणानं एक वर्ष वारकऱ्याचं श्राद्ध केलं नाही, त्या वर्षी पाऊसच पडला नाही. त्या वारकऱ्याचं नाव होतं गंधमादन नावाचा वारकरी. सोन्याची समाधी, जगात पहिली सोन्याची समाधी कोणाची असेल तो वारकऱ्याची झाली. पहिली समाधी वारकऱ्याची सोन्याची. आणि जगात पहिलं मसनवाट्या सगळं जर गाव सोन्याचं झालं असेल जगात पहिलं, तर वारकऱ्याला झालं, ते सुदाम देवाला. मग आता वारकऱ्याकडे चांगलं पाहत जा. एखाद्या गायकाकडे एखाद्या भजन्याकडे गाडी असली, बापा लय हवा सोडायला, कशी तू अंगावर आली त्याची गाडी घेऊ दे ना. हा, अरे कोंबड्या मोटरसायकलवाली चालल्यात बाजारायनं, त्या पायी पायी जाईनत. हा, बसू दे ना एखाद्या पकोद्याला गाडीत बसू दे, एखाद्या गायकाला गाडीत बसू दे. काय तुझ्या पोटात डबा उठायला? आणि तो कोणती जमीन इकून दिलीस त्याला गाडी? ते त्याच्या त्याच्या कष्टावर घेतील. कशामुळं? का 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 नसावा?
फिल्मी सृष्टीतल्या एकाही माणसानं आतापर्यंत त्यांच्या क्षेत्रातल्या लोकांची चेष्टा केलेली मी अजून ऐकलेली नाही. मग फिल्मी सृष्टीतला नट असेल, गायक असेल, कोणी असेल, कोणी असो, आतापर्यंत अजून कोणी एखाद्या चेष्टा केली नाही. का का कशा करता करता तुम्ही? वैभवातला संप्रदाय, अरे वारकरी संप्रदायातलं झाड सोन्याचं आहे, जयाची द्वारी सुवर्णाचा पिंपळ, अंगी आयुष्य बळ. काय होतं यांनी जर बसल्या याच्यात काय होतंय? चला, हत्ती न्यायचा मालक, राजे मालक म्हणतो का अर्जुन, राजा हत्ती न्यायचा हत्ती. कारण अर्जुना इतका श्रेष्ठ इंद्र नव्हता. कारण इंद्र जर नामधारक असता तर त्याला माझ्या चोखोबराच्या पाया पडायची गरज पडली नसती. चोखोबराच्या पाया पडला आणि मग अमृत शुद्ध करून नेले. इंद्र काय भजन करणार थोडाच होता. इंद्र पकवाद वाजित होता, त्याबद्दल दुमत नाही, वाजित होता, वाजित होता, पण इंद्राला तितकं पुण्य नाही लाभलं. इंद्रानं ज्या दिवशी पकवाद पंढरपुरात वाजिला एकादशीच्या दिवशी, तिथून पुढे इंद्राचं पाप संपलंय. ती एकादश सोमवारची आलती. सोमवारी एकादशी विमान उतरले पंढरीशी, विमान उतरले पंढरीशी, सोमवारी एकादशी. गाथा पहा लक्षात येईल तुमच्या. हो, तिथून पुढे इंद्र निष्पाप झाला, नाही तर अगोदर नाही. वारकरी संप्रदाय, अहो आचार्य पंडित शास्त्री मोठमोठाले लोक पंढरपूरला आले, जनाबाई पायात नाही पडल्या त्या भोताडायच्या, पानं उलटू उलटू कांडे कांडे उघडले होते गुरुजी द्यायचे कांडे. पण ज्या वेळेला नामदेवरायाचं दर्शन घेतल्याबरोबर जनाबाईनं लोटांगण घातलं, अरे आता तुमचं पाप संपलंय, एका नामधारकाच्या पुढे तुम्ही वाकलात. असे लय आचार्यन पंडितन शास्त्रीन इकडे तिकडे घोषी धरायला होते. त्याला मोजिती का जनाबाई? ती अधिकारी, तिच्या ताटात जगाचा बाप जेवत होता. जेवी पंढरी रावती सई, वारकऱ्याची ताकद आहे. पंढरी जे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. वारकऱ्याने नियम सांभाळायचे, नियम सांभाळल्याच्या नंतर आपल्याला तो अधिकार प्राप्त होत असतो, एरवी नाही. चला ठीक आहे, न्या हत्ती. कसा नेतान, कसा नेतान? गोरोबा काकाला असाच एक शेतकरी म्हणला, त्याची इथं पाहुणा आलता गोरोबा काकाची, तर ते पाहुणा म्हणजे पंढरपुरातला होता. त्या पाहुण्याची बायको म्हणजे पंढरपुरातली मालकीन होती. तो मालकही पंढरपुरातला आणि मालकीनही पंढरपुरातली. आणि गाढव गरुडाला केलत, गाढव गरुडाला केलत गरुडाला. तर ते असंच एक फुगीर होतं, ते म्हणला काय उचला त्यानं तितक्या पेंड्यानी बोलव त्याच्या फुगराट होतं ना. भगवंतान गरुडाला सांगितलं आता गाढव सोडून देईन गरुड होय. ह्या सुडी खाली एक, भवरी खाली एक पग घातलं आणि इकालच्या भवरी खाली एक पग घातलं, काहीच नाही, ते ठणठणच बोंबलू लागलं. दुसऱ्या दिवशी चढत नेलं गरुडानं उचलून.
अहो त्याला काय नेता येत नाही अर्जुनाला. म्हणले हत्ती घेऊन जा. चारी पदांबरे कवळीले, हत्तीचे चारी पाय कमरेच्या उपरण्यान बांधले. चारी पाय, चारी पाय हत्तीचे, शेळीचे नाही, कचून हत्तीचे चारी पाय बांधले. भिक्षा पात्र जयो करद्वयानाम, झोळी जशी खांद्याला अडकावी अशी चारी पायाच्या मधात पाय हात घातला आणि हत्ती खांद्याला अडकिला आणि टाकला पाठीवर. चलो बोले. शिडी केली ती बाणाची. पंढरपुरातल्या मालकाला आपल्या मेहुण्याचं वर्चस्व म्हणण्यापेक्षा एका भजण्याचं वर्चस्व दाखवायचं होतं, एका वारकऱ्याचं वर्चस्व दाखवायचं होतं. अर्जुनाचं वजन शिडीनं अति सहन करूच शकत नव्हती, पण हे सगळे नाटकं आहेत. आणि मग हत्ती आणि अर्जुन सहन होत नाही म्हणून शिडी डळमळ करू लागली. इंद्र बोभावला होता, हत्ती बोभावला. धाव धाव अमरेंद्रा, हत्ती बोभावू लागला. सांभाळी पार्था, हे अर्जुना मला सांभाळ रे. आवाज मोठा करा. खूप खूप हत्ती ओरडत होता. अर्जुनानं वरून आवाज दिला, आई आता अवघड आहे, हत्ती मी वरून टाकतोय ग, तुला झेलावं लागतोय. सेवापती. उदाहरण क्रमांक 2, एवढाच पुरावा. आपल्याला रामकृष्ण हरी करायचं 5-4 मिनिटात. तोपर्यंत स्वयंपाकाचे पात्र भरून ठेवा, लगेच पंगत बसू. मग आईनं वरी पाहिलं, अर्जुन बाळा तू ये. हो आई, तुला इंद्राचा हत्ती आणलाय वाण देण्यासाठी, बसण्यासाठी. ठीक आहे बाळा, शिडी दम धरीत नाही का रे? नाही. मग एक काम करतो का, तू हत्तीला जर खाली टाकलं तर मी झेलते, मग तुझं काय? मग तू हत्ती सगट उडी टाकणं. तर अर्जुना चिकित्सक वृत्तीचे अर्जुन होते. अर्जुनानं सांगितलं, आई ज्या पदरानं लहानपणी तोंडावर झाकून मला पाजलंस, मला पाजलंस आणि आबरू झाकलीस. आईचं तत्व काय असतं लक्षात घ्या. लेकरू मांडीवर घेतलं की त्याच्या मुखामध्ये स्तन द्यायच्या अगोदर आधी त्याच्या अंगावर पदर टाकीती, पदर टाकीती आणि मग त्याला आपल्या स्तनाला लावती. माय, ज्या पदराने अर्जुन झाकलास आणि ज्या पदरानं प्रतिष्ठा झाकलीस, आता त्या पदरात उडी हाणायची लायकी माझी नाही. आता मी मोठा झालोय, त्या पदराचा मी नाही अपमान करणार, त्याला मी पाय लावणार आहे. आई, ज्या पदराने माझी टाळू पुसलीस, तोंड पुसलंस, अंग पुसलंस, त्या पदराने स्वतःची प्रतिष्ठा झाकलीस, त्या पदराने माझं तोंड झाकलंस ग, शांत मला दुग्ध दिलंस. त्या पदरात आता मी नाचावा हे कसं शक्य? मी नाही उडी आणणार. तुझं कसं बाळा? मला माझं वजन शिडीत तोलती ग, ती पेलवत शिडीला वजन, अडचण हत्तीची आहे. टाक बाळा खाली. आणि सूर्याला कुंकू दाखिलं, हे तेजो कांती दिवा करा भास्करा, ह्या कपाळाच्या मालकाची सेवा केली रे. पंडूराजा आजारी होते, फार आजारी होते, फार आजारी होते, एवढे आजारी होते पंडूराजा, एवढे आजारी होते की पाहता सोय नाही. एवढी सेवा केली, एवढी सेवा केली की गांधारी कुंतीचं वर्णन पंडूराजा आपलं भीष्माचार्य सुद्धा करायचे. काय सेवा केली म्हणे, सेवा. मालकाच्या सेवेची ताकद सांगू का? वनात ज्या वेळेला धृतराष्ट्र आणि गांधारी गेले का, त्यावेळेला वाघ जवळून जात होते, गांधारीला स्पर्श करायची ताकद नव्हती, पण पंडूराजाला सुद्धा धृतराष्ट्राला सुद्धा बोच करीत नव्हते. का? बायकोचं पातिव्रतेचं तेज मोठं होतं, तिची देवावरी सत्ता, वाघ सुद्धा टोच करीत नव्हता, इतकी ताकद होती. फेक म्हणले, मालकाची सेवा जर अविरत केली असेल तर ह्या पदरात ती ताकद यावा. वटी पदर केला, ते काय भागवताचं नारळ घेतलं नाही माईनो, भागवताचं पूजेचं नारळ नव्हतं ते, वरून हत्ती झेललाय, हत्तीचं वजन किती असेल कल्पना करा. आणि हत्ती असा गुंडाळला, हत्तीचे पाय सोडले आणि त्या पदरानं कुरवाळलं, बाळा काही लागलं तर नाही तुला? त्यावेळेला हत्ती रडत होता. ताकद कशाची? फक्त पती सेवेची. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती, ही पितृवचन सेवापती नुसत्या मालकाच्या सेवेच्या पुण्याईची ताकद. विठोबा रखुमाई,
माई ठोबा रखुमाई, ठोबा
विठोबा रखुमा.
विठोबा रखुमाई.
हो.